तर मंडळींनो, तुम्ही बघू शकता ही भाता आता पूर्णपणे कापायला आलीत. पूर्णपणे आता हे पिवळं सोनं आहे. तर शेतकरी या दिवसाची वाट बघतो आणि आता पाऊस नाही, चांगली गोष्ट आहे. आणि असाच भात कापीपर्यंत मळण्या मिळण्या काढीपर्यंत पाऊस थांबला पाहिजे. तर मंडळींनो, मी ना आता मंदिरकडे चाललो होतो. तर मंदिरकडे जाताना आम्हाला वाटेत नाही, आमची शाळा लागते बघा. तर श्री स्वयंभू माध्यमिक विद्यालय हायस्कूल आहे ॲक्च्युली. तर आमचं जे आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण, बऱ्याच गावाकडच्या मुलांचं शिक्षण इकडेच होतं आहे. तिकडं समोर मंदिर आणि मंदिराच्या समोर ना हा सभा मंडप होणार आहे. तर अंडरग्राऊंड सभा मंडप होणार आहे, त्यासाठी हे सगळे हे पोल पोल मारले ते. त्याच्यानंतर ना त्याच्यावरती एक हॉल असणार आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या pravas jivnacha या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आता मी फेसबुकला पण व्हिडिओ अपलोड करतोय, तर तुम्ही फेसबुकला पण मला फॉलो करा आणि यूट्यूबला देखील माझे व्हिडिओ असतात, तर तुम्ही यूट्यूबला देखील माझा pravas jivnacha म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. तर आणि एक माझं फेसबुक फेसबुक पेज आहे, अक्षय सावंत म्हणून माझं फेसबुक पेज आहे, तिथं तुम्ही फेसबुकला फॉलो करा. तर मंडळींनो, आता श्री स्वयंभू माध्यमिक विद्यालय उमगाव, तर ही आमची शाळा आहे आणि इथं माझं आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण झालं आहे. तर आम्ही सावंतवाडीपासून ते इथं म्हणजे कमीत कमी दोन किलोमीटरचं अंतर आहे बघा, एवढं चालत यायचो. आणि आत्ताच्या मुलांना बस आहेत, बस आहे, टॅक्स आहे, म्हणजे टॅक्स वगैरे आहे, असे चांगल्या चांगल्या सुविधा आहेत, चांगली गोष्ट आहे. तर हे बघा, ही आमच्या शाळेची बिल्डिंग आहे. इथं इथं आहे ना, इथं ऑफिस आहे. त्याच्यानंतर आज मी वर जातो बघा शाळेच्या तिथं. आज शाळेला सुट्टी आहे, आता दिवाळीच्या शाळेला सुट्ट्या पडल्या. तर हे बघा, ही आमच्या आहे ना शाळा आहे, इथं ऑफिस आहे बघा, इथं कार्यालय. त्याच्यानंतर हा आठवीचा वर्ग, हा जो तुम्हाला दिसतो बघा तो हा आठवीचा वर्ग आहे. त्याच्यानंतर तिथं आहे ना तो नववी आणि तिकडे दहावी. तर आता भरपूर शाळामध्ये सुधारणा झाली बघा. ह्या बेंचवरनं बसायचो आम्ही, खूप सुधारणा झाली आहे शाळेमध्ये. हळूहळू अशी अजून भरपूर सुधारणा हो. आणि हे बघा, हे जेव्हा तेव्हा ना शाळा नवीन बांधलेली आमच्या वेळेस, तेव्हा हे फोटो वगैरे नव्हते. तर हा आहे ना दहावीचा वर्ग आहे बघा, हा दहावीचा वर्ग आहे. म्हणजे बऱ्यापैकी आता भरपूर सुधारणा झाली शाळेमध्ये. आणि इथून तुम्हाला लांबून कशी शाळा दिसते बघा. तर मी मंदिरकडे जात होतो ना, जाता जाताना मला वाटतेत ना, म्हटलं आपल्या शाळेत जाऊया, भरपूर दिवस झाले इकडे येऊन. आणि ह्या आमच्या जुन्या आठवणी आहेत. तर आठवी ते दहावी शिक्षण माझं इथं झालं. त्यावेळेस हायस्कूल चालू असतं ना, त्यावेळेस आम्ही कामावर असतो, त्यामुळे इकडे असं सुट्ट्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार. आता ज्यावेळेस हायस्कूल ज्यावेळेस भरलेलं असेल ना, त्यावेळेस मी एक दिवस तुम्हाला येऊन व्हिडिओ इथं बनवून दाखवेन.
तर हे बघा, तेव्हा आमच्या हाईट भरपूर छोट्या होत्या आणि ह्या खिडक्या आपल्याला त्यावेळेस लय मोठ्या वाटायच्या. आणि वर्गात मी एकटाच हायटेड होतो, बाकी सगळे म्हणजे माझ्यापेक्षा पण बारके बारके पोरं होती, म्हणजे मीच हायटेड होतो त्यावेळेस. तरी पण ही मला खिडकी आहे ना ही छोटी वाटायची.
शिकणे वर्गातले कॅमेरे आहे.
आणि कॅमेरा वगैरे आहेत शाळेमध्ये बघा.
आता बघ कॅमेरा वर्गात.
हां, कुठे कॅमेरा आहे?
हे का कॅमेरा? हे काय बाहेर गेलं.
तर आतमध्ये कॅमेरा वगैरे आहेत बघा. आणि भरपूर सुधारणा झाल्या शाळेमध्ये. ज्यावेळेस आम्ही आहे ना, आम्ही ज्यावेळेस होतो बघा, आठवी दहावी कधी झाली माझी, दोन हजार चौदाला माझी दहावी झाली बघा.
डब्यावर
तेव्हा ना हे पाण्याची वगैरे सोय काही नव्हती, आता पाण्याची वगैरे सोय झालेली आहे. आणि इकडे जेवण बनवायला हे किचन रूम आहे बघा, इथे जेवण बनवतात. आणि इकडे आणि इकडं सरिता मापन केंद्र, इकडे सरिता मापन केंद्र आहे. आणि हा आम्ही मैदानामध्ये खेळायचो बघा. हे जे समोरचं मंदिर मैदान दिसतंय बघा, तर या मैदानामध्ये आम्ही खेळायचो.
आणि तो बघा खाली बैल.
तर भरपूर अशा आठवणी आमच्या ना या शाळेच्या ह्या ह्याच्यामध्ये आहेत. तर ही आमची माध्यमिक विद्यालय उमगाव, श्री स्वयं माध्यमिक विद्यालय उमगाव. मंडळींनो, मी व्हिडिओ आहे ना, मी प्रसिद्धीसाठी व्हिडिओ बनवत नाही, हा आपल्या आठवणींचा उजाळा आहे. आणि आपण ना हे दहा वर्षानंतर बघितल्यावर ना अजून काही बदल झालेले दिसतील. तर त्यावेळेस आपल्याला जर हे व्हिडिओ कोण बघत असेल ना, त्याला हे खूप छान वाटणार आहे. कारण की आपण ज्या आम्ही ज्यावेळेस दहावीला होतो बघा, तेव्हा आहे ना, तेव्हाच्या जर आमच्याकडे जर फोटोज वगैरे असतं, आपल्या अजून आपल्या आठवणी जो ज्या उजाळा भेटला असता. त्यासाठी मी व्हिडिओ हे शूट करून ठेवतोय. माझं आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण झालं आहे आणि खूप साऱ्या आठवणी इथं आहेत. मार देखील खाला आहे आम्ही. आणि इथं ना खूप छान शिकवलं जातं, कारण की ग्रामीण भा भागामध्ये जे शिक्षण भेटतंय ते शहरामध्ये नाही भेटणार, कारण की शहरामध्ये कुणाकडे म्हणून लक्ष देणार. पण इथं आहे ना शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देतात, पर पण त्याचबरोबर ना पुस्तकी ज्ञानासोबत ना आपल्याला बाहेरच्या बाहेर कसं जगलं पाहिजे, काय हे केलं पाहिजे हे देखील ते शिकवलं जातं. आणि ह्या जे प्रायव्हेट शाळांमध्ये तुम्ही जे शिकू शकत नाही, म्हणजे ते तुम्ही इथं ह्या गव्हर्नमेंट शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तुम्ही शिकू शकता. आणि खरं सांगतोय, मला या अभिमान आहे या माझ्या शाळेचा. आम्हाला यांनी इथं आम्ही शिकलो, लहानाचे मोठे इथं झालो, खरंच मला खूप अभिमान आहे. तर खूप छान वाटतंय. एरवी आहे ना, एरवी मी त्या रोडवरून रोज जातो, पण वर कधी आलो नाही. म्हटलं आज शुभमला म्हटलं आज वर जाऊया.
शाळा दाखवली, आता मी तुम्हाला सरिता मापन केंद्र दाखवतो, कारण की इथं देखील आमच्या जुन्या आठवणी आहेत बघा. इथं तार आहे असे व- तरी हे आहे ना सरिता मापन केंद्र आहे. तर तुम्हाला ना मी आता एक बोरिंग दाखवतो. बोरिंग बघा, म्हणजे त्यावेळेस तिथं पाण्याची सोय नव्हती ना, त्यावेळेस आम्ही आहे ना ताटं घेऊन इथं हे करायला यायचो, ताटं धुवायला ना आम्ही या बोरिंगीवरती यायचो. आता तिला पाणी येतंय का माहिती. आणि इथं आहे ना हे छोटंसं मैदान बघा, आणि हा आमचा सिक्स होता हा. तर तिथून आहे ना तिथून ते तिथून इथं सिक्स आम्हाला मारायला जमत नव्हता एवढा, म्हणजे त्यावेळेस लहानपणी. आणि तुम्हाला मी आता ना बोरिंग, तर हे बघा या बिल्डिंग वगैरे सगळ्या आता पडल्यात, पण हे बाबळे आहेत ना बाबळे अजून आहेत तसे आहेत बाबळे बघा, या या बाबळे आहेत तसे आहेत. आणि ही बोरिंग आहे बा ही, तिथं आम्ही ताटं धुवायला यायचो.
ही बोरी
दिसतंय का अवस्था बघा त्या बोरिंगची आता. मार भाऊ, पाणी येतंय का भाऊ? मार मार तरी
नाही रे, बंद झाली. डायरेक्ट.
लूज कनेक्शन झालं असेल ना. तर इथं ताटं धुवायचो आम्ही. पण ह्या बाबळीची झाड आहेत बघा ही अजून आहेत तशीच आहेत, ही झाड आहेत आहेत तशीच आहेत. तिकडं आता होतो आपण त्या शाळेकडून आपण आता या सरिता मापन केंद्राकडे आलोय. आहे ना तेव्हा इथं आहे ना तेव्हा इथं जाळी होती पूर्ण बघा अशी, त्यात जाळी पडली, लक्ष नाही कोणाचं. याच्यावरनं आपल्याला जाळी बिळी तुटल्याच्यावर समजतं की इकडे कोणाचं लक्ष नाही आहे. आणि हे बघा हे आहे ना हे सरिता मापन केंद्र आहे. तर मंडळींनो सुरुवातीला बघा इथून मंदिराच्या वर इथून जायला लागतं तुम्हाला. तर जाताना बघा किती भारी आहे, दोन्ही साईडला झाडं आहेत. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा पूर्णपणे घनदाट जंगल आहेत. इकडं पेडणेगाडी आहे आणि इकडं पण पूर्ण अशी जंगल जंगल आहेत. आणि तुम्हाला इथून आहे ना इथून इथून वरती जावं लागणार तिकडे मंदिरासाठी. आता मी ना आमच्या मंदिरापाशी आलोय. तर आमचं माझं गाव उमगाव, तर उमगावमध्ये ना आमचं श्री स्वयंभू मंदिर म्हणून एक आहे. तर स्वयंभूदेव हा आमच्यासाठी आमचं ग्रामदैवत आहे आणि नवसाला म्हणजे खूप असं जागरूक असं देवस्थान आहे. तर मी आता मंदिरपाशी आलोय. तर मंडळींनो आज आता आमच्या मंदिराचं ना बांधकाम चालू आहे. तर तुम्हाला मी बांधकाम आता मंदिर थोड्या दिवसात रेडी होईलच, पण त्या त्या अगोदर ना बांधकामापूर्वीचं मंदिर हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळींनो तिकडं समोर मंदिर आणि मंदिराच्या समोर ना हा सभा मंडप होणार आहे. तर अंडरग्राऊंड सभा मंडप होणार आहे, त्यासाठी हे सगळे हे पोल पोल मारले ते. त्याच्यानंतर ना त्याच्यावरती एक हॉल असणार आहे, म्हणजे जे काय असेल ते वरती कार्यक्रम चालू असतील आणि खाली हॉलमध्ये बसू शकतात, वरती देखील बसू शकतात, अशी अरेंजमेंट करण्याची प्रयत्न आहे. आणि मंडळींनो तुम्ही मंदिर बघा समोरून, तर आतमध्ये तिथं मन आपलं देव आहे.
तर मंदिराचं आमच्या सध्या आता बांधकाम चालू आहे. नवीन आता मंदिर आता बांधण्या बांधायला चालू आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय. पण मी तुम्हाला आता ना आमचा स्वयंभूदेव दाखवतो. तुम्ही इथूनच पाया पडून दर्शन घेऊ शकता. श्री स्वयंभू प्रसन्न. तर हे आमचं ग्रामदैवत आहे. तर तुम्हाला मी आजूबाजू दाखवतो. आता बांधकाम चालू आहे तिथं आपण जाऊया. पण हे आमचं मंदिर आहे ना, हे पेडणेकवाडीपासून जरा तुम्ही आतमध्ये आलात ना तुम्हाला स्वयंभू मंदिर भेटून जाईल. आणि आता सध्या बांधकाम चालू आहे. तर माझ्या पाठीमागे दिसतं बघता बघा, ते देणगीदारांचा फलक आहे. त्याच्यानंतर इकडं तर ह्या साईडला या साईडला पाण्याची टाकी आहे बघा. तर इकडं खूप छान वातावरण असतं. तर मंडळींनो, ही बघा श्री स्वयंभू देवस्थान उमगाव मंदिर बांधकामासाठी देणगीदार, हे सर्व देणगीदार आहेत. आणि हो मंडळींनो, तुम्हाला जरी जरी देखील देणगी द्यायची असेल ना तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा पत नाव वगैरे सांगा, आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊ शकता. जर कोण इंटरेस्टेड असेल तर तुम्ही कमेंटमध्ये माझ्या तुम्ही हे करू शकता, तुमचं नाव तुम्ही इंटरेस्टेड आहे असं सांगू शकता. मी आम्ही मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून ना हे करण्यात येईल, कशा प्रकारे तुम्ही देणगी देऊ शकता याचं मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देऊ शकतो. तर तुम्हाला देणगी द्यायची असेल तर. आणि कृपया करून हे आमचं स्वयंभू मंदिर आता बांधायला चालू आहे, तर कुणी वाईट कमेंट करू नका, कारण की हे देवाचं काम आहे आणि मंदिर आमचं खूप छान होणार आहे. कारण की हे आता बांधकाम व्हायच्या अगोदरचा मी व्हिडिओ बनवतोय, बांधकाम झाल्यानंतर देखील माझा एक व्हिडिओ येईल. तर तुम्हाला हे एकंदरीतरित्या हे मंदिर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा आणि आजूबाजूचा परिसर देखील तुम्ही मला सांगा. आणि तुम्हाला जर अजून एकदा सांगतो, तुम्हाला जर देणगी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा थोडक्यात जे काय असेल तुम्ही मांडा, आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू. आणि आमचं मंदिर आहे ना लांबून किती भारी वाटतं बघा, अजून पूर्ण झालेलं नाही, जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा किती छान वाटणार. आणि हा आजूबाजूचा निसर्ग आहे ना तो आपल्या मंदिराला अजून छान करणार आहे. आणि आमचं स्वयंभू देव आहे ना खूप जागृत असं देवस्थान आहे. तर पंचकृषीमध्ये ना जागरूक देवस्थान म्हणून आमच्या स्वयंभू देवाची ओळख आहे. तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर तुम्ही दर्शन घ्यायला नक्की या. हा माझा व्हिडिओ असेल तो मन बांधकाम चालू असतानाचा व्हिडिओ आहे. जेव्हा बांधकाम पूर्ण होईल ना तेव्हा तुम्ही नक्की या दर्शनासाठी. आणि महत्त्वाचं म्हटलं तर आमच्या आता जानेवारीमध्ये जत्रा असते, आता डेट अजून मला काय माहीत नाही आहे, आता मी तुम्हाला तारीख सांगितली असती, पण जानेवारीमध्ये आमची जत्रा असते, भरपूर मोठी जत्रा असते. तर ह्या ज्या आवारामध्ये आहे बघा, हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये दुकानं बसतात. इथं पूर्णपणे दुकानं ब बसतात, लोकांची भरपूर गर्दी असते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि फेसबुकला देखील मला फॉलो करा. चला.